नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाडचा 53वा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न. नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाडचा 53वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी संपन्न झाला. वर्धापन दिनी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे श्री ND Birnale, संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, सचिव रितेश शेठ, संचालक बाळासो कोथळे, संचालिका आशालता उपाध्ये, कांचन उपाध्ये, डॉक्टर पूनम उपाध्ये, SA Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनासह संस्था ध्वजारोहणाने करण्यात आली. उपस्थित पालकांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. उपाध्ये गर्ल्स हायस्कूल व स्वच्छंद संगीत महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन गीत सादर केले. संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये यांनी आजपर्यंतच्या संस्थेच्या कार्याचा आढावा सादर केला, तसेच उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. प्रमुख पाहुण्यांनी संस्थेच्या 53व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन संस्थेच्या उपस्थित विद्यार्थी पालकांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. संस्थेमार्फत सुरू असलेल्या विविध शैक्षणिक उपक्रम, त्यामध्ये geography lab, computer lab, language lab, science lab, गणित लॅब, म्युझिक लॅब यास भेट दिली. तसेच संस्थेमध्ये सुरू असलेल्या NCF army प्रशिक्षण व जीवन कौशल्य व मूल्यवर्धन शिक्षण याबद्दल माहिती घेतली व संस्थेच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. संस्थेच्या सर्व विभागातील विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा, शालेय परीक्षेच्या उत्तुंग यशाबद्दल सत्कार व बक्षीस वितरण प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन सर्व विभाग मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी तर सूत्रसंचालन सुनीता चौगले, आभार सुप्रिया पाटील यांनी मानले.